रायगड रोहा तालुक्यातील ऐतिहासिक वारसा लाभलेली श्री क्षेत्र तळाघर येथील स्वयंभू महादेवाची यात्रा रामनवमी उत्सव सोहळा 16 ते 17 एप्रिल रोजी साजरा होत आहे. या यात्रेत महादेवाचे लग्न आणि त्यानंतर छबिना हे प्रामुख्याने पारंपरिक विधिवत पद्धतीने कार्यक्रम होतात. या यात्रेमध्ये विविध प्रकारचे व्यावसायिक आपापला व्यवसाय थाटतात, तर यात्रेत कोळ्यांचे जत्तर काट्यांचे आगमन ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत झाले असून सोहळ्यासाठी भक्तांचा जनसमुदाय उसळला आहे. मंगळवारी रात्री 12 वाजता श्री महादेवाचे लग्न सोहळ्यासाठी जिल्ह्यातील तळा, मुरुड, रोहा, श्रीवर्धन, म्हसळा आदी तालुक्यांसह विविध ठिकाणाहून तर विशेषतः ग्रामीण भागातून भाविक या ठिकाणी या शिवलिंगाचे दर्शनासाठी येत असतात. प्रसाद म्हणून दिले जाणारे चिंबोरीचे काळवण हे या यात्रेचे वैशिष्ट्य मानले जाते. तर बहुसंख्येने कोळी बांधव यावेळी खाऱ्या पाण्यातील चिंबोरीचा व्यवसाय करतात. तर यासाठी सोमवारपासूनच ठिकठिकाणी लहान मुलांची खेळणी, विविध प्रकारचे छोटे मोठे विविध प्रकारचे दुकानदार येऊन बसले आहेत. या यात्रेत प्रामुख्याने संपन्न होत असलेले महादेवाच्या विवाहाचे सर्व धार्मिक विधी मानपान बहुजन समाजद्वारे व त्यांच्या चालीरीतीप्रमाणे रामनवमीच्या दिवशी मोठे आगळे वेगळे स्वरूप म्हणजे या जत्रेच्या विविध प्रकारे सजविलेल्या काट्या या यात्रेचे आकर्षण ठरते. यात्रेत येणारे यात्रेकरू, कोळी बांधव आणि महादेववाडीच्या सुतारांची गळाभेट घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने यात्रेकरू आजही पायी दिंडी पदयात्रा करत जत्तर काट्या घेऊन वाजत गाजत आगमन झाले आहे. परिसरातील तळाघर, महादेववाडी, वाशी, धाटाव, किल्ला, बोरघर, लांडर, निवी रोड यांसह तालुक्यातील विविध भागातील भक्तगण दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. तर हा उत्सव सोहळा यशस्वी करण्यासाठी येथील पंच कमिटी आणि मंदिर समिती तसेच ग्रामस्थ अधिक परिश्रम घेत आहेत.
नमस्कार. आज या ठिकाणी महादेव मंदिर तळाघर ही यात्रा संपन्न होत आहे. सर्वप्रथम मी या यात्रेमध्ये आलेल्या भाविकांचं ग्रुप ग्रामपंचायत तळाघर या पंचक्रोशीतील 14 गावांची जी लोक गाव कमिटी किंवा लोक आहेत त्यांच्याकडून मी त्यांचं स्वागत करतो. या यात्रेची पार्श्वभूमी अशी आहे की या जिल्ह्यातील 4 तालुके श्रीवर्धन, म्हसळा, तळा आणि रोहा या तालुक्यातील मानाच्या काठ्या येत असतात.
आज दुपारी 4 वाजता कोळी समाजाच्या ज्या काठे आहेत ते आपण इथे त्यांचा मान सन्मान करून इथे येत असतात. त्यानंतर रात्री देवाचं महादेवाचं लग्न लागतो. त्यानंतर दुपारी दुसऱ्या दिवशी दुपारी रामनवमीच्या दिवशी तीर्थाचा कार्यक्रम असतो दुपारी. अशी ही पार्श्वभूमी ह्या यात्रेची आहे. ही यात्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली ही परंपरा अजूनपर्यंत आपले येणारे सर्व भाविक जोपासत आहेत. आणि तुम्ही पाहत आहात का मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी लोकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणात इथे वाढताना दिसत आहे. मी सर्वांना विनंती करतो की असाच भरघोस प्रतिसाद येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी द्यावे अशी तुम्हाला विनंती करतो. नमस्कार.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.